नमस्कार, Superfast maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी Superfast maharashtra न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.
साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातील नायक रडणारा नव्हता तर लढणारा होता. सुनील वाघमारे. बोहाळी, तालुका पंढरपूर येथे मल्हारी फाळके व समाज बांधवांनी आयोजित केलेल्या साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने आयोजित केलेल्या प्रबोधन व्याख्यानमालेच्या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षपदावरून ज्येष्ठ विचारवंत सुनील वाघमारे यांनी सामाजिक प्रबोधनावर विचार मांडले. याप्रसंगी मनसे नेते दिलीप धोत्रे, प्राचार्य राजेंद्र पारदे, पत्रकार श्रीकांत कसबे, सुनील आडगळे, बहुजन समता परिषदेचे पांडुरंग खिलारे, शाहीर नंदकुमार पाटोळे, सुनील ओवाळ यांनीही या व्याख्यानमालिकेत आपले विचार व्यक्त केले. संपूर्ण महिनाभर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा जयंती महोत्सव पंढरपूर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात आला होता. यावेळी गावातील गावकरी बंधू व भगिनी उपस्थित होते.
आहे म्हणून जात आहे आणि जात आहे म्हणून अवमूल्यन आहे. तुम्हाला विचार करावा लागेल. हा समाज एक संघ झाला पाहिजे. तुम्ही कधी बनणार आहे? अरे ज्या वेळेला बाबासाहेब एकोणीसशे वीस ला म्हणतात तुमच्या घराच्या झोपडी झोपडीवर लिहून ठेवा, तुम्हाला शासन करती जमात बनायचं आहे. अरे तुमच्या भिंती कॉन्क्रीटच्या झाल्या त्यावेळेला कान सुद्धा नव्हता. तुम्ही कधी राज्यकर्ते बनणार आहात? तुम्ही गुलामाचं संचलन करायचं ही बाबासाहेबांना अपेक्षित नाही. तुम्ही गुलाम आहात. गुलामाला गुलामीची जाणीव करून दिली, पण हा गुलाम समाज पुन्हा त्याच गटारीत लोळण्याचा प्रयत्न करतोय बंधूनो. म्हणून अण्णाभाऊच्या जयंतीच्या निमित्तानं प्रबोधन करायचं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रबोधन करायचं असतं. बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं प्रबोधन करायचं असतं. कारण का, तुम्ही इथला मुस्लिम असेल तो मशिदीमध्ये जातो, इथला ख्रिश्चन असेल तो चर्चमध्ये जातो, परंतु इथला कुठलाही हिंदू मनुष्य, इथला बौद्ध मनुष्य विहारात जात नाही. तुमच्यावर हा संस्कार करण्याचं माध्यम काय नाही, माध्यम फक्त काय आहे, ही जयंती आहे. आणि लोकवर्गणीच्या माध्यमातून इथल्या आमच्या आया यांना जागृत करण्याचं काम तुम्हाला आणि मला करावं लागतंय. अण्णाभाऊचा दुसरा संदेश आहे. काय आहे अण्णाभाऊचा संदेश? अण्णाभाऊ साठे अठ्ठावन्नच्या दलित साहित्यामध्ये पहिला म्हणतात, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नाही इथला कष्टकरी दलितांच्या हातावर, कामगारांच्या तळ हातावर तरलेली आहे. इथला धर्म सांगतोय, पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली आहे. इथला धर्माला अण्णाभाऊच्या साहित्यानं ठोकरून टाकलेला आहे. बंधूनो, व्यवस्था परिवर्तनाचा लढा शाहीरच्या माध्यमातून मांडलेला आहे. अण्णाभाऊच्या सहासष्ट विद्यापीठामध्ये दीड दिवस शालेय संस्कारात वाढलेल्या अण्णाभाऊचं साहित्य अभ्यासलं जातं. कोण म्हणतो एम ए पी एच डी वाला बुद्धिमान आहे? एका अशिक्षित माणसानं वारणेच्या खोऱ्यामध्ये जे अनुभवलं, जे पाहिलं, ते लिखाणात लिहिलं. कारण अण्णाभाऊचा नायक रडणारा नाही, लढणारा आहे. परंतु आम्ही त्यांच्या अनुयायी रडत बसलेलो आहे. बंधूनो, हे असं करून तुम्हाला चालणार नाही.